Hello friends, good morning. आता वाजले सकाळी साडेपाच आणि मी उठले होते साडेचार वाजता. माझं किचनचं काम होतं ते आवरून घेतलं आणि आता ठेवलं आहे मी गरम पाणी प्यायला. अहो उठायचे त्यांना उठवतो गरम पाणी झालं की. पाणी ठेवलं दोघांसाठी पण आणि माझे जे काम आहे सकाळी मॉर्निंगचं ते सुद्धा आटपलेलं आहे. आणि मी बनवत आहे बेसिंगजवळ व्हिडिओ. तर चला मी पटपट आवरते माझे कामं आणि नंतर भेटते मी तुम्हाला. ठीक आहे, तोपर्यंत चाय पाणी वगैरे प्यायची आहे. आणि मी टाकलेले होते ड्रायफ्रूट्स, मला दाखवते. पहिले काय करायची ना, असं किचनमध्ये वाटी वगैरे राहायची ना, यामध्ये टाकायची. तर काय करायचं, उंदरं यायची आणि खाऊन जायचे. आज आहे सिमला मिरचीची भाजी म्हणून मी सिमला मिरची काढून ठेवली आहे आणि भिजायला टाकलेली आहे बदाम आणि मनुका. अहो मनुके खात नाही म्हणून माझ्यापुरते टाकले. अहोंना असेच आवडते, भिजत न घातले तसे खाते ते कोरडेवाले, आणि मला पाहिजे भिजलेवाले म्हणून मी माझ्यासाठी टाकले. लोणचे बघा कसे स्टोअर करून थंड पाण्यामध्ये ठेवलेले आहे मी भरण्या. मी जाते अहोंना उठवायला. Light off. इथे आहे छोटासा लाईट आहे. जान उठा ना, मा वेळ झाला. हे माझी दादी. Good morning, good morning, good morning. चला तर आता ते पटापट गरम पाणी अहोंना उठवलं, कारण त्यांना खूप जास्त वेळ लागते. सहा वाजता बाहेर जायचं असते म्हणजे जायचं असते म्हणून. चला पटापट पाणी वगैरे पिते आणि निघते बाहेर जायला.
सिस्टम फाड़ देंगे. आलू जळत आहे.
कुठं काही शब्द
हम्म. क्या सीन है, वाह क्या सीन है.
अजून कुठून आलं सीन आहे का?
हम्म. ये क्या है?
तुम्ही काढून ते बोलवा मला, डाउनलोड करून द्या म्हटलं. ते नाही म्हटलं का तुमच्या यानं जोक म्हणा म्हणणं हे आहे.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
कितने शानदार विचार रखते हैं.
हॅलो फ्रेंड्स, तर आता आलो आहे आम्ही घरी आणि छानपैकी घरी आल्यानंतर मी बनवत आहे नाश्ता. बनवला पोहे, जे नेहमीच मला खूप जास्त आवडते पोहे. गरमागरम बघा वाफसुद्धा निघत आहे. तर बघते टेस्ट वगैरे घेऊन. आणि आज बनवायचे छान रील, जसे काल एक बनवली होती, त्याला व्ही एनवर एडिट वगैरे करायला वेळ लागते. तर आता थोडी बनवून घेते त्याची एक क्लिप आणि मग एक संध्याकाळी बनवणार. तर आता करते नाश्ता. अरे बापरे, मिरच्या बना.
आलू शिजले नाही का?
मी करतो ना तो काहीच नाही शिजत, तुम्ही करतो ना सगळं शिजतं. तर आता पटापट करते नाश्ता आणि भेटते तुम्हाला मी थोड्याच वेळामध्ये.
शेंगदाणे कच्चे आहे, आलू कच्चे आहे.
मला काम म्हणजे झालं नाही, त्याच्यानंतर तुम्हाला मी सांगणार आहे मी कोणते.
पूजा वगैरे निपटली. आता स्वयंपाकाची कणिक आहे, हे चपाती आणि ही आहे स्वीटी. पोळीपेक्षा जास्त स्वीटीच फुगते.
फ्रेंड्स बघू शकता, आहोनी मला लाईटवाले एकदम कर्ल करून दिले, पण मी जास्त नाही केलं कारण मला ना जास्त केसाला हीट दिलेली मला बिलकुल आवडत नाही, त्यासाठी मग मी जास्त नाही करू दिले, पण थोडे लाईट वाईट केले बघा. चला आता छानपैकी करते मी तयारी. आणि कानातले वगैरे त्या ड्रेसवरचे मी काढून ठेवलेले आहे आणि ड्रेस आहे माझा, हा माझा ड्रेस हा घालते. पुष्कळ दिवस झाले आता याच्यावर मी काही व्हिडिओ बनवले नाही, तर हाच घालते. बघू शकता मी लावला आहे फाउंडेशन, आता यावर लावते छानपैकी कॉम्पॅक्ट पावडर ही माझ्याकडे आहे, हे लावते आणि यावर मग काहीच नाही लावत.
फायनली हे माझं लुक बघा छान. बघा आता इथून एवढा चांगला चेहऱ्यावर ग्लो पडतोय ना, बघा इकडून नाही तर तिन्ही याचा लाईट माझ्या चेहऱ्यावर पडला ना, किती छान दिसून राहिलं. तिथं मला काहीच नव्हतं दिसून राहिलं, त्या आरशात mekeup करते म्हणून माझं मूड ऑफ होते. एवढं मेहनतीने केलं, आता मस्त दिसतंय.
फक्त फक्त.
चला आता पटापट रील टाकते, कारण रील अपलोड व्हायची आहे माझ्या. मग भेटते मी तुम्हाला थोड्याच वेळ. फ्रेंड्स बघू शकता छानपैकी तयारी झालेली आहे, एकदम मस्त.
Incoming voice call from Really Singh Airtel.
आता अजून माझी एक रील अपलोड व्हायची आहे, ते रील अपलोड करते आणि मग जाते थोडा वेळ लाईव्ह. भावांसाठी भाजी वगैरे बनवून द्यायची आहे. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
Incoming voice call from
friends, तर मी छानपैकी घासत होते, कारण आता दोन दिवसांनी होती एकादशी आणि मला एकादशीच्या आधी मला देवाचे भांडे वगैरे छानपैकी घासायचे होते, साफ करायचे होते. मी आहोसोबत बोलतसुद्धा होते आणि माझं चालू होता लाईव्ह आणि मी आहोच्या फोनला हा जो आहे तो व्हिडिओ तेवढी क्लिप शूट केलेली होती. बघू शकता लाईव्ह चालू होता आणि त्यात मी माझी कामंसुद्धा आवरत होते, कारण कामं करणंसुद्धा गरजेचं आहे. घरीसुद्धा सगळे काही कामं करावं लागते आणि देवाचे भांडे, देवघर स्वच्छ असलं की खूप जास्त पॉझिटिव्हिटी घरात येते आणि छानसुद्धा वाटते. तुम्हीसुद्धा तुमच्या फॅमिलीकडे लक्ष देत जा आणि छान नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी स्वीटी स्वीटीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि खूप छान आजचे रील होते, तुम्हीसुद्धा कमेंट करा, तुमचं कमेंट मी नक्की सांगणार. फ्रेंड्स, आता वाजलेले आहे दहा आणि माझं लाईव्ह वगैरे झालं आहे, अर्धा तास लाईव्ह होता. आता मला येत आहे झोप, कारण दुपारी मी आराम केला नाही. तर उद्या सकाळी साडेसात वाजता मी हा ब्लॉग टाकणार आहे. तोपर्यंत okay, tata, bye and good night. असेच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी स्वीटी स्वीटीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुमचं कमेंट मी माझ्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगत जाईन, तर कमेंट नक्की करत जा. ओके, टाटा, बाय, भेटूया उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये.